एक महत्त्वाची बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज पिंपरी चिंचवड शहर दौरा आहे आणि त्यानिमित्ताने अजित पवार शहरात दाखल झालेत. अजित पवारांचा पिंपरी चिंचवड शहर दौरा सकाळी 10 वाजल्यापासूनच सुरू झाला असून अजित पवार यांचे मोरया गोसावी मंदिरात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आले. अजित पवार हे मोरया गोसावी मंदिरात दर्शनासाठी दाखल झालेले यावेळी पाहायला मिळाले. तसेच मंदिरात अभिषेक केल्यानंतर अजित पवार हे पुढील शहर दौऱ्यासाठी निघणार आहेत.
ही महाराजांची, देव महाराजांची.
गणेशोत्सवाची मेहंदी काढली का काय?
पिंपरी चिंचवड शहरातील गणेश मंडळांना तसेच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या गणेश मंडळांना अजित पवार हे भेट देणार आहेत.
तुम्ही विकासाच्या बद्दल मला विचारा, इथल्या काही गोष्टीच्या बद्दल त्या ठिकाणी विचारा. एकंदरीतच मी सातत्याने महाराष्ट्रामध्ये फिरत असताना विकास करण्याच्या करता, प्रश्न सोडवण्याच्या करता मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि माझं काम त्या पद्धतीनं चालू आहे. मी माझ्या ज्या बैठका घेतोय, मी जे काही आढावा घेतोय, त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये तुमच्याही लक्षात येत असेल, तुम्ही पाहत असाल की महाराष्ट्रातले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न ज्याला गती देण्याची गरज आहे, त्याकरता मी 15 दिवसाला 3 आठवड्याला बैठका घेत असतो आणि त्याच्यातून कुठं थांबलेलं आहे, कशामुळे थांबलेलं आहे, का पुढं जात नाही, काय अडचण आहे, त्या अडचणी सोडवण्याचं काम करतो. आढावा घेतल्यानंतर आपोआप त्या कामाला गती मिळते. जसं आता मधी हर्डीकर आपल्या रेलचे आपण त्यांना दिलेला आहे. आता निगडीचा प्रोजेक्ट आपला जवळपास दिल्लीमध्ये पोचलेला आहे, फक्त आता एका मंत्र्यांची सही पाहिजे. मी दिल्लीला गेल्यानंतर संबंधितांना भेटणार आहे आणि त्या पद्धतीने ती सही घेणार आहे. म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवडकरांचं स्वप्न होतं की निगडी टुपार कात्रज स्वारगेटपर्यंत तर जाईलच, परंतु कात्रज आणि स्वारगेट ह्याचंही काम थोडंसं ते अंडरग्राऊंड काम करावं लागतंय. तिथं आपण टनेल करतोय, कारण तिथं दुसरी काही व्यवस्था आपल्याला करता येत नाही. अशा प्रकारच्या अनेक बाबी हातानिराळा करण्याचा माझा स्वतःचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्या पद्धतीने मी कामाला लागलो.
दादा, आतापर्यंत कार्यकर्ते आपले मुख्यमंत्री म्हणून बोर्ड लावायचे, सुप्रियाताईंचे लावायचे, आता रोहित पवारचेही लावायला लागले.
आता कोण आता शिल्लकच राहणार नाही, सगळेच आपापले बोर्ड लावतील. बोर्ड लावणार मी मागेच सांगितलं, माझेच बोर्ड लावत असताना असे बोर्ड लावून काही होत नाही, काही कार्यकर्त्याला समाधान वाटतं. कुणी कोणाचे बोर्ड लावायचे हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्यामध्ये मी काही कॉमेंट्स करण्याचं काही कारण नाही. पण जोपर्यंत कुठली व्यक्ती 145चा मॅजिक फिगरचा आकडा गाठू शकत नाही तोपर्यंत हे दिवा स्वप्नच राहतं.
येणाऱ्या काळात तुम्ही गाठू शकाल असं वाटतं तुमचं स्वप्न पूर्ण होईल?
माझं काम चालू आहे. मी गेले 91ला या शहराने मला खासदार केलं तेव्हापासून मी काम करतोय आणि मला कामाची आवड आहे. मी कामाकरता वेळ देतो. सकाळी अर्ली मॉर्निंग माझी सुरुवात होते, हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. मला बाकीच्या असल्या ह्याने असं हा म्हणला असं तो तसं, आता वाचाळवीरांची संख्याच वाढलेली आहे. त्यांच्या वक्तव्यावर आपण काहीतरी वक्तव्य करणं ही आपली महाराष्ट्राची संस्कृती पण नाही आहे आणि महाराष्ट्राची परंपरा पण नाही. आपण आपलं काम करू.